पन्हाळा तालुक्यातील बाजारभोगाव नजीक कोल्हापूर अणुस्कुरा राजापूर राज्यमार्गावर अद्यापही पुराचं पाणी आहे. रस्ता पाण्याखाली गेल्याने खड्ड्यांचा अंदाज येत नाही, त्यामुळे नागरिकांनी पुराच्या पाण्यातूनच प्रवास करणं टाळावं, पोहाळे पोहाळवाडी बाजारभोगाव या बायपास रस्त्याचा वापर करावा असे आवाहन नायब तहसीलदार संजय वळवी यांनी केलं आहे. कासारी नदीच्या पुराचं पाणी आल्यानं मोडक्या वडावरील दीपावर पाणी आलं आहे. सुमारे पन्नास मीटर इतका राज्यमार्ग पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे राज्यमार्गावरील वाहतुकीला ब्रेक लागला आहे. परंतु या पुराच्या पाण्यातूनच नागरिकांचा धोकादायक प्रवास सुरू होता. बाजारभोगाव पोहाळे या दोन्ही बाजूला राज्यमार्गावर बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत. पुराच्या पाण्यातूनच प्रवास करणाऱ्या प्रवाशांची वळवी यांनी चांगलीच कान उघडणी केली. यावेळी मंडल अधिकारी नलिनी मोहिते, ग्राम महसूल अधिकारी चंदू मसवेकर, एकनाथ गंभीरे, शरद पाटील, राजाराम चौगले, सागर जगताप, राणी सुतार, ग्रामपंचायत अधिकारी स्वाती चव्हाण, नितीन हिरडेकर आदी उपस्थित होते. दरम्यान परिसरात पावसाचा जोर कमी झाल्यानं रस्त्यावरील पाणी कमी होऊ लागलं आहे. आज सायंकाळपर्यंत रस्त्यावर पाणी पूर्ण कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वाहतूक पूर्ववत होण्याचा मार्ग मोकळा होणार आहे.
आज मी तळे व बाजारभोगाव मंडळातील जिथे पूरग्रस्त ठिकाणं आहे त्या ठिकाणी भेट दिली. सुरुवातीला गोठे पूल तिथं भेट दिली आहे. तिथे आम्ही पा पुलावर पाणी असल्यामुळे प्रिकॉशन म्हणून बॅरिगेट्स लावले आणि वाहतुकीसाठी पूल पूर्ण बंद केला आहे. तसेच आता बाजारभोगाव पोहाडे रोडवर तिथे दो साधारणतः दोन ते तीन फूट पाणी आहे, त्यामुळे तो रस्ता देखील आम्ही बंद केला आहे आणि त्याला पर्यायी रस्ता पोहाडवाडी मार्गे पोहाडीला जाता येते. त्यामुळे लोकांनी पाण्यातून प्रवास न करता पर्यायी रस्त्याचा वापर करण्यात यावा. तसेच बाजारभोगावला अजून पाण्याची पातळी दूर आहे, पण इथं पाऊस जर वाढला तर बाजारपेठेत पाणी येते, त्यामुळे तिथल्या जे दुकानदार आहेत त्यांनी सतर्क राहून पाण्याची परिस्थिती बघून आपले सर्व साहित्य हलवण्यात यावे, जेणेकरून नुकसान होणार नाही आणि नुकसानीपासून ते वाचू शकतील. त्यामुळे आम्ही आवाहन करतो की सर्वांनी सतर्क राहायला पाहिजे आणि जे धोकादायक ठिकाण आहे जिथं पाणी येते तिथे कुठलाही प्रवास करू नये, एवढं आवाहन करतो प्रशासनामार्फत.